कधी अपरात्री, कधी अचानक सकाळच्या वेळेस जेव्हा संपर्क साधायचो की सुनील भाऊ तुम्ही कुठे आहे, तर सुनील भाऊ मात्र दिवसभर काम करून वापस मात्र आपल्या पुलई गावात त्या ठिकाणी वापस यायचे. आपल्या लोकांची कधी त्यांनी त्या ठिकाणी नाळ सोडली नाही, कधी त्या ठिकाणी साथ सोडली नाही. विशेष करून त्यांचं अंजीवर असलेलं प्रेम आणि ह्या प्रेमातून अंजी सर्कलचा मागच्या काही वर्षामध्ये झालेला विकास, आपल्या अंजी सर्कलच्या प्रत्येक कामासाठी आपल्या नेत्यांसोबत, प्रशासनासोबत, प्रसंगी शासनासोबत भांडण्याची हिंमत ठेवणारा हा कार्यकर्ता अंजी परिसरानं कधी अपेक्षित केलं नव्हतं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त शासनाच्या योजना जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्याचं काम या भागामध्ये सुनीलजी गफाट असो किंवा जयश्रीताई गफाट असो किंवा त्यांचे इतर सहकारी असो यांच्या माध्यमातून आधीसारखंच होणार आहे. किंबहुना या अंजी गावातच त्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयामुळे टाक-, टाकल्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं आजची अपेक्षा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असो किंवा राज्यामध्ये सरकार चालविताना सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असो यांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या शासकीय योजना ह्या समाजातल्या अंतिम घटकापर्यंत पोहोचविण्याचं काम या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून होईल आणि पालकमंत्री म्हणून निश्चितपणे मी आपल्या सोबत राहील याची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
मला असं वाटतं की एखाद्या लोकप्रतिनिधींनी, एखाद्या आमदारांनी आपला कार्यालय ज्या पद्धतीने चालवायचं असतं त्या पद्धतीचं कार्यालय सुनील भाऊ या आंजी सारख्या ठिकाणी चालवणार आहेत. आणि आता आपली जबाबदारी आहे. खर तर नेता किती चांगला असला, किती झुंजार असला, आपल्यासाठी लढणारा असला, परंतु आपण जनताच त्याच्या पाठीमागे उभे राहू शकलो नाही तर त्या नेत्याला काही न्याय देता येत नाही. म्हणून सुनील भाऊ जो आपल्या सुखदुःखात नेहमी आपल्या साथीला उभा असतो, त्याच्या पाठीमागे ताकदीने उभं राहण्याचं काम, कर्तव्य हे सुद्धा या सर्कल मधल्या सर्व नागरिकांचं आहे, बंधू भगिनींचं आहे. आणि हे विशेष या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. आज परत एकदा मी सुनील भाऊंच्या आणि जयश्रीवांचं मनापासून अभिनंदन करतो. या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक गरजूंना, लाभार्थींना मदत मिळो, योजना मिळो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे सतत राहावो हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
जे मला वाटते युवा मोर्चापासून तुम्ही सुरुवात केली, एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी तुम्हाला पाहतो आहे, एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर जिल्हाध्यक्षाच्या पदापर्यंत मी या प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार आहे. जर का एखाद्याची समस्याचं निवारण झालं नाही तर सुनील गफाट पासून शिकण्यासारखं काम आहे, जयश्रीताई पासून शिकण्यासारखं काम आहे की एखाद्या कार्यकर्त्याचं दुःखाचं निवारण झालं नाही, समस्येचं निवारण झालं नाही तर नेत्याला बसता उठता झोपता बसता जेवता प्रत्येक वेळेस फोन करून ते काम करून घेण्याचं कौशल्य हे सुनील भाऊ पासून शिकण्यासारखं आहे, जयश्रीताई पासून सुद्धा शिकण्यासारखं आहे. आणि या कार्यालयाला खूप खूप शुभेच्छा देतो जयश्रीताई आणि तुमची संपूर्ण टीम, सुनील भाऊ तुमची संपूर्ण टीम आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.